श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. पूर्ण भारतामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा ही केली जाते. देवीची ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीची देवता मानली जाते. नवरात्रीमध्ये येणारा प्रत्येक दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, आज 7 ऑक्टोबर वार सोमवार 2024 आणि आजच्या दिवशी आलेली आहे ललिता पंचमी आणि त्याचबरोबर नवरात्रीची ही 5वी माळ असणार आहे आणि या 5व्या माळीला ललिता पंचमी देखील साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील 5व्या दिवशी ललिता पंचमी ही येत असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ललिता पंचमीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर या 5व्या माळीला 5व्या दिवशी देवी स्कंद मातेची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी देवी ललिताची देखील पूजा ही केली जाते. या दिवशीचा कलर असणार आहे पांढरा आणि त्याचबरोबर ललिता पंचमीची पूजा देखील केली जाते आणि या ही पूजा केल्याने भक्ताच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि त्याच्या सर्व अडचणी ह्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात आणि या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या जीवनातील जे काही संकट अडचणी आहेत त्या दूर होऊन जातात आणि आपली प्रगती होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी त्यांच्या जिभेवरती हा एक मंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होईल, सर्व अडचणी विघ्न संकट मुलांची दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय मा दुर्गे हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करायला जमणार आहे, अगदी रात्री जरी केला तरी चालेल. तर पहा, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर पहा, हा उपाय अगदी लहानातील लहान मुलं जे असतात त्यांच्यापासून ते मोठ्यातील मोठे मुलं असतील त्यांच्यापर्यंत करायचा आहे. हा उपाय तुम्हाला लहान आणि मोठे त्याचबरोबर मुलं मुली ह्या दोघांसाठीही करायचा आहे. ललिता पंचमी ही तिथी वर्षातून एकदाच येते आणि ती म्हणजे या नवरात्रीमध्येच येत असते, त्यामुळे हा उपाय परत करायला जमणार नाही. तर पहा, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची उज्ज्वल भविष्याची चिंता असते. आपल्या मुलाने खूप शिकावं, खूप अभ्यास करावं, खूप मोठं व्हावं, खूप चांगल्या नोकरीला तो लागावा असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. त्याचबरोबर बघा, जी लहान मुलं असतात तर ते लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, ऐकत नाही. अशा वेळेस त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली ठरतो. तर पहा, प्रत्येकाने आजच्या दिवशी लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्या घरातली देवपूजा करायची आहे. देवांची जी माळ आहे ती अर्पण करायची आहे घटाला आणि त्याचबरोबर देवीच्या स्कंदमाता रूपाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आणि बेलाची पानांची माळ ही घटाला घालायची आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर अगदी प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला आज या सरस्वती मातेची पूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो मूर्ती असेल तर तुम्हाला तिची पूजा करायची आहे किंवा मुलांकडून करून घ्यायची आहे. त्या देवीची पंचोपचार पूजा करायची आहे. तिच्यापाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करा, धूप दीप दाखवा आणि अशा पद्धतीने या शुद्ध वातावरणामध्ये देवीच्या पशीच बसून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय केला तरी चालेल. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे किंवा एखादं आसन तुम्हाला मुलांना बसायला टाकायचं आहे. त्यावरती मुलांना पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून बसवायचं आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडासा मध घ्यायचा आहे. डाळिंबाच्या जी काडी असते पहा, डाळिंबाचं झाड असतं त्याची जी काडी असते ती काडी घ्यायची आहे आणि थोडासा मध घ्यायचा आहे. त्या मधामध्ये ही काडी तुम्हाला बुडवायची आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आहे आणि त्या जिभेवरती ह्या मधाच्या साहाय्याने तुम्हाला माता सरस्वतीचा बीज मंत्र लिहायचा आहे. आता स्क्रीनवर मी तुम्हाला एम हा शब्द दिलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती त्या काडीच्या साहाय्याने हा एम जो आहे तर तो लिहायचा आहे. जर तुम्हाला डाळिंबाची काडी भेटली नाही तर तुमच्याकडे सोन्याची किंवा चांदीची काडी असेल तर त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला हा शब्द लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जे अक्षर तुम्ही मुलांच्या जिभेवर एम अक्षर लिहिलेलं आहे तेच अक्षर मुलांच्या हाताने तुम्हाला त्या प्लेटमध्ये जी काही तांदूळ घेतलेले आहे त्या तांदळावरती काढायला लावायचं आहे. मुलं लहान आहेत आणि मुलांना लिहिता वाचता येत नाही तर मुलांचा हात पकडून देखील तुम्ही हा शब्द एम हा शब्द लिहू शकता. तर पहा, हा जो शब्द लिहिलेला जी प्लेट आहे तर ती तुम्हाला सरस्वती मातेसमोर दिवसभर रात्रभर ठेवायचे आहे. जर सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तर ते तुमच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला वापरण्यासाठी घ्यायचे आहेत. आणि पहा, जर तुम्ही हा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या ललित पंचमीच्या दिवशी मुलांसाठी जर हा उपाय केला तर मुलांची बुद्धी तलख होते, मुलांचं अभ्यासात मन लागतं, मुलांच्या सर्व समस्या दूर होतात, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, मुलांची भरभरून प्रगती होते, त्यांचे नोकरीमध्ये अडथळे येत असतील ते दूर होतात, संकट जे असतील ते दूर होतात, विघ्न त्यांच्यावरती येत नाही. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो ललित पंचमीला म्हणजे आज करण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनामध्ये सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या ललिता पंचमीचं व्रत देखील करायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. सरस्वती माता ही विद्येची देवता आहे, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिचा बीजमंत्र जो आहे तर तो आपल्या मुलांच्या जिभेवरती आपल्याला लिहायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर सर्व समस्या मुलांच्या दूर होऊन जातील, मुलांची खूप प्रगती होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.